हा आता मरा की तुम्ही त्याला मारताव का? हाय का कटा मारू मारू एवढं ह्यांना पाणी ताणलो बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
हॉस्पिटलला. अहो बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया सॉरी म्हणाले, भैया सॉरी म्हणाले, सॉरी म्हणाले, खरंच
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे आहे का लायसन? माय घाले कुत्रे.
सॉरी म्हणाले, सॉरी म्हणाले, फक्त खरंच सॉरी.
हा नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स कुत्रे पण होय का? कस फायदा केलाय तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
अहो काय का सॉरी म्हणले ना, पप्पा नाही आहेत,
महिला लाव मग. माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जावा तुम्ही, चला. हा लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव, तुझ्या बापाला पाव.
पप्पा नाही आहेत,
गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाही आहेत, पप्पा नाही आहेत, खरंच सॉरी.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
हॉस्पिटलला गेलो होतो, खरंच सॉरी म्हणाले. नाही नाही सॉरी
तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
हो का
तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम ते बस येऊ लागले, थोडा साईडला
साईडला घे गाडी, घे साईडला गाडी. तिच्या कशी जाते, कशी जाते तू गाडी साईडला घे.
साईडला घ्या.
बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तू तुझ्या हातात का दिलीस ग?
मला येत नाही गाडीवर, मला येत नाही गाडी.
हा तुला काय रोग आलता असं कानवड बसायला? पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत, खोटं सांगणार. असं थरथर करायला तर माझा ह्यांना ताण्या काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही खरंच नाही, तिचं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम आहे मला.
जायचंय? हा मला बी दोन मुली आहेत. हा विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
मी पण माझ्या आईसाठी गाडी पण
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
होय ठेवता का? खरंच सॉरी, खरंच
नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
होय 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 होय
तुझी पकडी झालती ना सगळ्याची गेलो असता तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस.
होय चूक झाली.
आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकटा करायला तिघी तिघी चालला. हा काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
चुकलं मनान जावा ना.
वाकडे नाही ते गाडीवर मी बसले होते तसं.
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं मनान जावं मग कशाला उगाच.
चूक म्हणायला होता मी सॉरी म्हणायलो ना, मग चूक झाली
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना एवढ्या लोकांच्या समोर, लय घाण बोली. फोन लाव तुला सांगायला, विचारते तुमच्या मायबापावाला.
खरंच सॉरी म्हणायला, पाया पडते मी, पाया नाही नाही खरंच.
तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला?
हा जीव लय उदार झाला. मी माणसाला अडवत नाही भैया, मी टाइमपास करते ड्युटी मध्ये, मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून ताणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतेल आयुष्यभर माय बाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला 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 बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरातून? तुला गाडी येत नाही ना, का घेतलीस घरातून गाडी?
गाडी आहे तिथेच आहे.